सध्या महायुतीत जरा वेगळंच चित्र पाहायला मिळतंय. उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवार यांच्या निधी वाटपाच्या शैलीवर एकनाथ शिंदे यांच्या शिवसेना शिंदे गटातील मंत्री बरेचसे नाराज असल्याची चर्चा नवीन नाहीये, पण आता ती नाराजी आणखी ठळकपणे समोर आली आहे. संजय शिरसाट आणि भरत गोगावले यांच्यासारख्या मंत्र्यांनी उघडपणे आपली खंत व्यक्त करत अजितदादा आमच्याकडे दुर्लक्ष करतात, निधीच देत नाहीत असं सांगितलंच होतं. त्यावर महायुतीतील नेते म्हणत होते सगळं सुरळीत आहे, नाराजी दूर होईल, पण जमिनीवरचं वास्तव मात्र वेगळंच दिसतंय. तर 22 जुलै रोजी अजित पवारांचा वाढदिवस होता आणि त्यानिमित्तच काल स्नेहभोजनाचा राष्ट्रवादी काँग्रेस आणि सुनील तटकरे यांनी मुंबईत आयोजन केलं होतं. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे स्वतः तिथे आले. भाजप आणि राष्ट्रवादीचे अनेक दिग्गज मंत्री उपस्थित होते, पण शिंदे गटाचा एकही मंत्री तिथे दिसला नाहीये. मुंबईतच होते, वेळही होता, पण निमंत्रण झटकून ते कार्यक्रमाला गेलेच नाहीत. ही अनुपस्थिती केवळ अनावधानाने झाली असं कुणी म्हणावं इतकं राजकारण साधं राहिलेलं नाहीये. खास गोष्ट म्हणजे दुसऱ्याच दिवशी मंत्री संजय शिरसाट यांनी अजित पवार यांची भेट घेऊन माझ्या खात्याला निधी द्या अशी विनवणी केली, मात्र कार्यक्रमाला ते देखील गेले नव्हते. राजकीय वर्तुळात यावर जोरदार चर्चा सुरू आहे. शिंदे गट अजूनही दादांवर रुसलेला आहे आणि हे स्नेहभोजन त्यांच्या नाराजीची चविष्ट झलक ठरली. महायुती एक दिलानं चालते असं वरवर वाटत असलं तरी आतल्या गोटात स्नेह नव्हे तर संशय वाढतोय का असा प्रश्न उपस्थित होतोय. याबाबत तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया अवश्य कमेंट करा.